Kopargaon औद्योगिक वसाहत ते साईबाबा चौफुली दरम्यान वृक्षप्रेमींनी लावलेल्या सुमारे तीनशे वटवृक्षांच्या संरक्षणाच्या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते संजय काळे यांनी तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालयाच्या प्रवेशद्वारासमोर शांततामय सत्याग्रह केला. पर्यावरणाच्या संवर्धनासाठी घेतलेल्या या लढ्याचा अखेर यश मिळाले आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या संमतीने महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीने नव्या उच्च दाब वीज वाहिन्यांच्या थेट वृक्षांच्या रेषेवर टाकल्या होत्या. भविष्यात हे वृक्ष वाढल्यानंतर त्यांची तोडी होण्याची शक्यता असल्याने संजय काळे यांनी वीज खांब सुरक्षित शासकीय मोकळ्या जागेत हलवण्याची मागणी केली होती. सत्याग्रहाच्या पार्श्वभूमीवर नायब तहसीलदार प्रफुल्लिता सातपुते आणि वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी संजय काळे यांच्याशी चर्चा केली. या चर्चेनंतर वीज वितरण कंपनीने खांब हलवण्याच्या मागण्याचा सकारात्मक विचार केला जाईल अशी हमी दिली. प्रशासनाच्या सकारात्मक प्रतिसादानंतर संजय काळेंनी सत्याग्रह मागे घेत असल्याची घोषणा केली. मात्र त्यांनी प्रशासनाला सावध करत सांगितले की हे केवळ पर्यावरणपूरक आंदोलन नव्हते, तर भविष्यातील पिढ्यांसाठी एक लढा होता. प्रशासनाने दिलेले आश्वासन पाळावे, अन्यथा पुढील आंदोलन अधिक तीव्र असेल. या यशस्वी सत्याग्रहामुळे पर्यावरण संवर्धनासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले गेले असून प्रशासनाच्या पुढील कृतीकडे आता सर्वांचे लक्ष लागून आहे.
कोपरगाव तहसीलसमोर मी आज जे आंदोलन केलं आहे, सत्याग्रह केला, आंदोलन नाही, हे सत्याग्रह होतं की झाडे लावा झाडे जगवा ऐवजी झाडे वाचवा आणि झाडे जगवा हा एक संदेश आहे की जे असलेली झाडं ही जगवली पाहिजे. एम एस ई बीने जी संजीवनीपासून तर साई तपोभूमीपर्यंत जी एकतर्फा हाय टेन्शन वायर टाक लाईन टाकली, ही लाईन तात्काळ काढून घ्यावी आणि तिथले जे झाडं आहे ते झाडं वाचवावेत अशी मागणी मी केली होती. त्या अनुषंगाने एम एस ई बीचे अधिकारी आले, त्यांनी मला सांगितलं की आम्ही हे काम थांबवलेलं आहे आणि लवकरच ही लाईन आम्ही काढून घेणार आहोत. त्यांनी सप्लायचा पॉईंटच बदलला, म्हणजे पूर्वी ते इंडस्ट्रियल इस्टेटमधून वीज कनेक्ट घेणार होते, त्याऐवजी त्यांनी एस एच एम कॉलेजसमोरून बत्तीस के व्हीवरनं ते ही लाईन घेणार आहेत आणि भविष्यामध्ये तिथून ती लाईन घेणार आहे ती अंडरग्राऊंडच येईल असं त्यांनी मला आश्वासित केलेलं आहे. त्यांनी झाडं वाचवण्यासाठी जो अंडरग्राऊंड पर्याय निवडलेला आहे वायरिंगचा, हा पर्याय इतका उत्कृष्ट आहे. असाच पर्याय वारंवार त्यांनी निवडावा आणि झाडांना त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी आणि पर्यावरणाला सहकार्य करावं ही त्यांना मागणी केलेली आहे आणि त्यांनी ती मान्य केलेली आहे.